आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग बर्जर पेंट्स. रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर पेंट्स, श्रीगोंदा.
नमस्कार दर्शक हो, मी दत्ताजी जगताप आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या खास रिपोर्टमध्ये आपण पाहणार आहोत मांडव्य ऋषींची संजीवन समाधीनं पावन झालेलं मांडवगण, सिद्ध ईश्वर असलेले श्रीगोंदा तालुक्यातील प्रसिद्ध ठिकाण ahilyanagar शहरापासून बत्तीस किलोमीटरवर व मांडवगण जवळून जाणारा सोलापूर महामार्गापासून केवळ पाच किलोमीटर अंतरावर आणि श्रीगोंदा शहरापासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर असणारं सुप्रसिद्ध व निसर्गानं कुशीत घेतलेलं आणि अनेक संतांच्या समाधीनं पावन पुलकित झालेलं सिद्ध ईश्वराचे असलेलं निवासस्थान म्हणजेच मांडववन म्हणून ऐतिहासिक वारसा असलेलं सध्याचं मांडवगण गाव. येथील असंख्य मंदिरे, समाधी, काशीमाई आदींची माहिती, याचबरोबर महादेवाचं पुरातन मंदिर म्हणजेच सिद्धेश्वर देवस्थान याबद्दल श्रावण मासानिमित्त एक खास रिपोर्ट. चला तर मग आपण थेट जाऊन तिथली माहिती समजून घेऊयात.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आज श्रावणी सोमवार, तसं पाहिलं तर दुसरा सोमवार. या निमित्तानं शंकराचे भक्त आहेत हे प्रत्येक ठिकाणी, ज्या ठिकाणी महादेव आपल्या नवसाला पावतो त्या ठिकाणी आवर्जून जातात आणि ज्याला ऐतिहासिक वारसा आहे अशाही ठिकाणी नक्कीच भाविक जात असतात. आज आपण ahilyanagar जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील मांडवगण या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी सिद्धेश्वराचं मोठं पुरातन मंदिर आहे. ह्याची आख्यायिका आहे, ह्याला अनेक काही ना काहीतरी याला दाखले आहेत ते काय आहेत आपण समजून घेणार आहोत. तुमचं नाव काय महाराज?
कुमार पोपट खराडे.
काय सांगाल, आपण या ठिकाणी पूजा म्हणून काम पाहता,
हो, पुजारी म्हणून वंश परंपरागत पुजारी आहोत आम्ही.
हे जे मंदिर आहे इथं हे कधी बांधलं गेलं आणि ह्याची काय आख्यायिका काय आहे,
मंदिर साधारणपणे बाराव्या शतकाच्या दाखले याच्यामध्ये आमच्या समाधी आहेत. त्या ऋषीमुनींनी समाधी इथे घेतलेले, ते बाराव्या शतकाचं आतापर्यंत नोंद निघते. त्याच्या आधीच्या काळातल्या हे मंदिर आहे.
याबद्दल आणखी काय सांगतील का? कारण हे जुनं जे मंदिर आहे दगडी बांधकाम आहे, इथं कुठे त्याला सिमेंटचा वापर केलेला दिसत नाहीये, तर काय सांगा याबद्दल?
नाही, हे बांधकाम पूर्वीचं काशीचं हे जे दैवत आहे हे मांडव ऋषींच्या तपश्चर्येने आलेले शिवलिंग आहे. या ठिकाणी गाई त्या शिवलिंगावरती दूध देत होती. त्यावेळी गाव वगैरे काही नव्हतं, फक्त दोन नद्या कटाक्षा आणि वटाक्षा, या दोन नद्याच्या संगमावरती मांडव ऋषींचं वास्तव्य इथून पाच किलोमीटर अंतरावर निंबोडी या गावी होतं. ते आंतरयज्ञाने काशी येथे जाऊन रोज साळ पेरून रोज त्यांना नैवेद्य दाखवत होते. त्याच्यानंतर त्यांच्या वयोमानानुसार मांडव ऋषींना जमेना, तेव्हा त्यांनी महादेवांना विनंती केली की माझ्याच्याने आता येणं जाणं होत नाहीये. तेव्हा काशी विश्वेश्वराने मी तुमच्या मागे येतोय म्हणून सांगितलं आणि त्यांना जाण्यास सांगितलं. या ठिकाणी आल्यानंतर कटाक्ष आणि वटाक्ष नदीचा संगम पाहिल्यानंतर त्यांना न राहून मांडव ऋषी बाबांनी मागे पाहिलं. पाहिल्यानंतर आमचे बाबा भोलेनाथ इथे स्वयंभू स्थानावर विराजमान झाले. मग त्यानंतर इथून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर लिंबोडी हे गाव आहे, त्या ठिकाणी त्यांना जायचं होतं. मग त्यांनी इथेच आश्रम तयार केला, इथेच पुढचं वास्तव्य केलं त्यांनी. त्यांच्या हा नंतर जे ऋषी झाले, हातावले शिष्य, ते सर्वांनी इथं समाधी घेतलेले आहेत.
या ठिकाणी वर्षातनं यात्रा भरते, कधी भरते ती यात्रा?
यात्रा मार्गशीर्ष पौर्णिमा, दरवर्षी डिसेंबर महिन्यात येणारा मार्गशीर्ष पौर्णिमेला यात्रा भरते.
आता आपण या ठिकाणी पूजा म्हणून काम पाहता, साधारणतः इथे येणारा जो भाविक आहे हा महाराष्ट्रातनं कुठून कुठून येतो काय माहिती आहे का?
सर्व महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा येतात, इंदोर, गुजरात, जिथं जिथं नाशिक, मुंबई, महाराष्ट्राखेरीज बाहेरून सुद्धा लोक या यात्रेला, दसऱ्याला, दोन्ही उत्सवाला आवर्जून येतात.
इतके लांबून हे जे भक्त आहेत, तर येण्याचं नेमकं कारण काय असावं?
अहो, श्रद्धा म्हणजे हे शिवलिंग जे आहे ते अतिशय उदार मनाचं शिवलिंग, म्हणजे तुम्ही जे इच्छा कराल ते आमच्या आरतीमध्ये सुद्धा आहे की जे तुम्ही मागाल ते देणार बाबा भोलेनाथ आहे आमच्या इथला, प्रसन्न होणार बाबा आहे. त्यांना मनापासून जर मागितलं तर तो दान तुम्हाला देणारच.
हे जे मांडवगण आहे तालुक्याच्या एका बाजूला आहे, एका कोपऱ्याला आहे, तरी सुद्धा इतकं सुंदर मंदिर, इथाचा जो परिसर आहे सुंदर आहे, तर नेमकं ह्याचं कारण काय की ठिकाण हेच का निवडलं असावं त्यांनी, काय माहिती आहे तुम्हाला याबद्दल?
पुरंदरे कोंडाप्पा नाईक पुरंदरे यांना राजे महाराजांच्या काळामध्ये जी संपत्ती मिळाली होती, त्यांना शिवलिंगाची इच्छा होती की जिथे जिथे शिवलिंग असतील त्याचा विस्तार करून ते या ठिकाणी आल्यानंतर त्यांना त्याची प्रचिती आली की हे शिवलिंग म्हणजे प्रखर आहे. त्यानंतर त्यांनी हे सर्व काही बांधकाम, हे जे दिसतं समोरचं, हा सभा मंडप हा त्यांनी बांधलेला आहे. त्यानंतर अहिल्याबाई होळकर यांनी हे भोवतालच्या सगळ्या वावऱ्या, सगळे बाहेरचे कामं, दगडी बांधकामं, घाट हे सगळ्यांची व्यवस्था अहिल्याबाई होळकरांच्या काळात झालेली. बाबावाडी म्हणजे आत्ता बाबावाडी म्हणतात त्याला, पण तो किल्ला आहे जुना, त्याचं बांधकाम अहिल्याबाई होळकर यांच्याकडून झालेलं आहे.
आता हे जे देवस्थान आहे, साधारणतः पूर्वी देवबत्तीच्या संदर्भामध्ये जे मंदिराचे पुजारी वगैरे आहे त्यांना ते देवबत्ती करण्यासाठी काही जमीन दिली जायची, अशी काही जमीन या मंदिराला आहे.
हो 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 सर्वांना म्हणजे पुजाऱ्यांना पन्नास ते बावन्न बावन्न एकर जमीन आहे. इथं नगारा जे वादन करतात यात्रा चार टाइम, दोन्ही वेळेस आरतीला आणि दोन सांज सकाळ पहाटे दोन चार टाइम नगारा वाजवतात, त्यांना दोनशे एकर जमीन आहे. आणि फुलाऱ्यांना जवळजवळ तीस एकरपर्यंत जमीन आहे. आणि जो दिवाबत्तीला तेल देतो त्याच्याकरिता चार एकर जमीन आहे. हे चारही सर्व पूर्व परंपरा ते चालत आलेले आहे. हे सर्वांना जमिनी त्यांच्या काळीपासून आलेले आहेत, पुढं इनाम वर्ग आहेत आहे.
आता या ठिकाणी जे बांधकाम आहे सर्व दगडी आहे, परंतु आता काही सिमेंटचं बांधकाम दिसतं. हे कधी झालंय, याच्यामध्ये कोणी पुढाकार घेतला, काय सांगाल?
हे आता दोन हजार नऊ या काळामध्ये भगवंतराव देशमुख आर्किटेक्ट होते, इंजिनियर, त्यांनी सा त्यांच्या कल्पनेतून या जुन्या बांधकामाला नवीन रूपरेषा म्हणजे त्याला जुन्या वास्तूला हात न लावता त्याला नवीन मध्ये रूपांतर केलेलं आहे त्याचं. दोन हजार नऊ नंतर भगवंतराव देशमुख आणि कॅप्टन बाळासाहेब देशमुख या दोघांनी म्हणजे मोलाचा सहभाग दाखवून सर्व लोकवर्गणीतून याच्यातून हा आणि तसेच गावकऱ्यांच्या सहकार्यातून ह्या याला नवीन रूप आलेलं आहे.
अशा पद्धतीनं या ठिकाणी जे पुजारी आहेत यांनी माहिती सांगितलेली आहे. खरं आपण हे जाणून घेण्यासाठी आपण नक्कीच श्रीगोंदा तालुक्यामध्ये मांडवगण या ठिकाणी आलं पाहिजे. जसं या ठिकाणी सिद्धेश्वराचं मंदिर आपण पाहिलेलं आहे, तसे आणखी विविध ठिकाणं या ठिकाणी आहेत, त्याची माहिती आपण घेणार आहोत. मित्रांनो, आज आपण मांडवगणमधल्या जे सिद्धेश्वराचं मंदिर आहे त्याच्या शेजारीच मांडव्य ऋषींची समाधी आहे. आमच्या पाठीमागं पाहतात जे जे या ठिकाणी समाधी मंदिर आहे या ठिकाणी अनेक भाविक दुरून दुरून दर्शनासाठी येत आहेत. खरं तर त्यांची आख्यायिका काय आहे, कुठून आले, त्यांनी तपश्चर्या का केली, याचं थोडंसं आपण इतिहास जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्याला बाळकृष्ण महाराज शेटे आले आहेत, त्यांच्याकडून आपण समजून घेत. महाराज, काय सांगाल? खरं तर अनेक वर्षापासून समाधी या ठिकाणी आहे, कारण मांडव्य ऋषींच्या नावावरून कदाचित मांडवगण हे नाव पडलेलं असावं असं आम्हाला वाटतं. तर काय सांगाल याची याची माहिती आपण?
की मांडव ऋषी या ठिकाणापासून निंबोडी गावी अनेक वर्ष तपश्चर्या करत होते आणि पूजा त्यांची काशी विश्वेश्वराची भक्ती, पण येणं जाणं करून पूजा करत होते. असे करत करत बरेच दिवस झाले असतील. आणि मग त्यानंतर काही वयानुसार म्हणा अशानुसार त्यानं विनंती केली काशी विश्वेश्वराला. त्यांचे काही अनुयायी आपल्या त्या ठिकाणी निंबोडी गावी आश्रम होते त्यांचे, त्या ठिकाणी म्हणले त्यांच्यासाठी भेट द्यावा तुम्ही, यासाठी माझ्याबरोबर तुम्ही यावं. काशी विश्वेश्वराने ते मान्य केले, मान्य केले आणि त्यांच्याबरोबर आले. पण त्यांनी एक आट घातली की तेच त्यांना सांगितलं की हे पहा, तुम्ही पुढे चाला, मी मागं येतो तुमच्याबरोबर, पण तुम्ही ज्या ठिकाणी मागं वळून पाहायचं नाही, तुम्ही वळून पाहताल त्या ठिकाणी मी अंतर्धान होईल, गुप्त होईल. तर अशी हिशोबाने ते आले, या ठिकाणापर्यंत पोहोचले. त्यांच्याबरोबर काशी विश्वेश्वर आणि गंगामय्या ते सुद्धा त्यांच्याबरोबर या ठिकाणी आली. त्यांचं ठिकाण आपण पाहिलेलंच आहे आता पाठीमागं, कारण त्या ठिकाणी असं बोलल्याबरोबर या ठिकाणी आले. या दोन नद्या हा संगम आहे. या ठिकाणी अनेक प्रकारचे कार्यक्रम श्राद्धाचे याचे त्याचे होते त्या ठिकाणी. म्हणजे या संगमावर कार्यक्रम होते, या संगमापाशी आले. पण या दोन नद्या, कारण आख्यायिका सांगते की पाऊस होता, नदीला पूर आला, कटाक्ष वटाक्ष दोन नद्या ह्या ठीक आहे. मग या ठिकाणी पूर आल्याबरोबर ऋषींना वाटलं की देव आलेत का नाही म्हणून मागं पाहिलं त्यांना. तर मागं पाहिल्याबरोबर विश्वेश्वरानं त्या ठिकाणी अगदी गुप्त झाले नदीच्या पलीकडे सिद्धेश्वर, आणि मांडव ऋषी नदीच्या अलीकडे. मांडव ऋषी हे संजीवन समाधी आहे, कारण निंबोडी गावी काही जाणं झालं नाही. काही झालं मग अनेक साधू संत मिळाले. अशी ही बातमी म्हणले काशी विश्वेश्वर म्हणले मांडवनला गेले. मग त्यासाठी अनेक भारतभरातले अनेक साधू संतांना विचार केला, म्हणजे अरे त्या ठिकाणी मग येणं घडलं त्यांचं. अशा काही सिद्ध पुरुषांनी या ठिकाणी येऊन मग यज्ञ केला, सिद्ध यज्ञ नावाचा सिद्ध केला. त्यातून काशी विश्वेश्वराचं नाव या ठिकाणी सिद्ध ईश्वर असं ठेवलं गेलं. आणि त्या माध्यमातून या ठिकाणी अनेक साधू संतांना त्या पूजा अर्थ या ठिकाणी अनेक प्रकारची यात्रा, चांगल्या प्रकारची यात्रा भरते. आता सप्ताह सोहळा होतो, अनेक दिंडीचे कार्यक्रम सिद्धेश्वर भगवान दिंडी सोहळ्या या नावानं पंढरपूर, आळंदी किंवा पैठण अशा ठिकाणी तीर्थक्षेत्रे जातात. म्हणून मांडव ऋषीमुळं इथं मांडवगण नाव पडलं, ऋषीच्या नावावरून मांडवगण. मग अशी बरीच आख्यायिका सांगत असताना प्रत्यक्षात काशी विश्वेश्वर त्यांच्याबरोबर गंगा आली. त्या गंगामाईने त्या ठिकाणी गुप्त रूपानं प्रवेश केला. पण तो तो गुप्त रूपानं जरी प्रवेश केला तरी तो काही साधू संतांना त्याचा उल्लेख केला. त्या गुप्त गंगेचा, आता गोदावरी नाही का, गुप्त गोदावरी आहे, पण त्या ठिकाणी सगळ्यांनी शोध केला तिचा तशी. आणि त्या ठिकाणी मग त्यांना ते पाईपलाईनद्वारे कुठल्या प्रकारची यंत्रसामुग्री न वापरता अगदी अशी लोखंडी पाईपलाईन, जुन्या काळात लोखंड होतं, पीव्हीसी नव्हतं, मग अशा प्रकारे लोखंडी पाईपलाईन अगदी त्या होस पाईपानं लेवलवर तर सिद्धेश्वराच्या पिंडीवर ते पाणी रोजचे रोज नित्यनेम पूजेला, स्नानासाठी सगळ्या प्रकारे त्या त्या गंगेचं पाणी प्रत्यक्षात इथं आलं.
आम्हाला मिळालेली माहिती अशी आहे की त्या गंगेचं पाणी जर आजारी व्यक्तीला दिलं तर ते नीट होतात अशी आख्यायिका आहे. काय सांगाल त्याबद्दल?
एक व्यक्ती होती आपल्याच गावची, एक गुरुजी होते भीमरावजी देशमुख, किंवा अशा प्रकारची व्यक्ती किंवा दोन एक आजारी व्यक्ती होती, त्यांना इथलं पाणी गंगेचं दिल्याबरोबर मुक्ती मिळाली. कारण मी आत्ताच सांगितलं की ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा ओवी आले, काशीचं जे दैवत आहे काशी विश्वेश्वर हे मुक्तीचं साधन आहे ना. मुक्त जर व्हायचं असेल या जीवाला तर काशीला जावं लागतं. म्हणले काशी त्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलीने सुद्धा वर्णन केलं आहे. म्हणले मोक्ष देऊनी उदार काशी होय कीर, पण खर्चावे लागे शरीर तया गावी. तशा प्रकारची काशी विश्वेश्वराची आख्यायिका या ठिकाणी आजार सुद्धा बरा झाला आणि अगदी मुक्ती मिळवण्याचं साधन म्हणजे हे सिद्ध ईश्वर हे मंदिर. आपल्या मनामध्ये जे काही इच्छा असेल त्याचा संकल्प करून जर आपण मागितलं तर इच्छापूर्तीचं दैवत आहे. मांडव ऋषीच्या माध्यमातून या ठिकाणी त्या काशीच्या दैवताने येणं केलं, मग नाव सिद्ध ईश्वर पडला. ज्या ईश्वर नावानं जेवढ्या विभूती जेवढे शिवलिंग आहेत ते भगवान शंकराचं स्वरूप आहे. मग अशा मांडव ऋषीच्या प्रांगणामध्ये अनेक श्राद्धाचे कार्यक्रम होतात, म्हणजे पिंडदानाचे कार्यक्रम, दसक्रिया विधी म्हणजे दहावा. या दहाव्याचे कार्यक्रम होत असताना या ठिकाणी अनेक गावगावची मंडळी, म्हणजे अगदी या पंचकृषीच नाही तर आसपासचे एक पंचवीसशे गावामधले सगळे व्यक्ती या ठिकाणी येऊन पिंडदानाचा कार्यक्रम होता. आणि ह्या हस्ती ज्यावेळेस आपण अंत्यसंस्कार झाल्याच्या नंतर हस्ती आपण कुठं अनेक ठिकाणी अनेक तीर्थामध्ये नेत असतो आपण, पण इथं कुठं जायची गरज नाही. या परिसराला या ठिकाणी त्या हस्ती आपण या संगमावर जर आपण तिथं विसर्जित केल्या तर ते पुन्हा दिसत नाही, त्याचं अगदी पाणी होतं. असं ठिकाण कुठंच नाही. म्हणले मांडव ऋषीच्या आरतीमध्ये सुद्धा म्हणले आयशी रचना नाही नवखंडी, म्हणजे या भूतलावर एवढ्याच ठिकाणी अशी शक्ती आहे की हस्तीचं पाणी होणारं कोणचं ठिकाण नाही, ते या ठिकाणी घडतं.
आज आपण खरं तर मांडवगणला आलो आहोत तर याचं कारणही तसंच आहे की अनेक वर्षांपासून या मांडवगणशी आपला जरी संबंध असला तरी विनोद भाऊ देशमुख खरं तर हे आपल्या पाठीमागे लागले होते की आपल्या मंदिराची जी काही इतिहास आहे हा सर्वसामान्यांपर्यंत गेला पाहिजे. आज श्रावणी सोमवार आहे, त्यानिमित्तानं का होईना लोकांपर्यंत याची माहिती जावी म्हणूनच आज हा प्रयत्न केलेला आहे. याचं जे सर्व श्रेय आहे ही जी उपस्थित मंडळी आहेत यांना सर्वांना जातं. मी आपल्या Daksh Times twenty four लाईव्हच्या वतीनं यांचा सर्वांचा आभार मानतो.
तुमची सेवा झाली तर तो तुमचं याचं फळ तुम्हाला एक वर्षाच्या आत आल्याशिवाय राहणार नाही.
जरूर आहे
अशा अनेक उदाहरणं आहेत की बा इथं सिद्ध सिद्धेश्वराची पूजा केली तुम्ही की त्याचं फळ भेटलं म्हणजे भेटलं, आणि तुम्ही निस्वार्थीपणे हे केलेले आहेत की काय.
इच्छापूर्तीचं दैवत.
नक्कीच आपण नगरवरनं या, आपण पुण्यावरनं या, आपण मुंबईवरनं या, गुगलवर आपण सर्च केलं तर नक्कीच आपल्याला येण्याचा रस्ता हा आपल्या गुगलद्वारे मिळणार आहे. आणि इथं आल्यानंतर तुम्हाला अनेक ऐतिहासिक स्थळं पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर देवस्थानचं दर्शन घेतल्यानंतर जसं स्थानिक मंडळी सांगतात की आपण आपल्या मनामधली इच्छा जी व्यक्त करू त्याची नक्कीच पूर्तता झाल्याशिवाय राहणार नाही. श्रावणी सोमवारच्या निमित्तानं आज आपण सिद्धेश्वराचं दर्शन या ठिकाणी घेतलेलं आहे. Rang Salve Datta Jagtap, Daksh Times twenty four live, Shrigonda, Ahilyanagar.